प्रचंड मोठे प्रचंड मोठे झोपाळे आहेत, तुम्ही बिलीव्ह करणार नाहीत. आणि तिथून दिसणारा जो व्ह्यू आहे ना, ओहो ऑसम. मित्रो नमस्कार, मी आज धु धुलेफुलला आज गेलो होतो आणि आता मी परत परतीच्या प्रवासाला लागलो आहे. तुम्ही पाहू शकता इकडे पुष्कळ पायऱ्या आहेत आणि हे बघा कितीतरी बघा थाउजंड पायऱ्या आहेत चढण्यासाठी. आणि ज्ञानेश्वरवरून तुम्हाला कमीत कमी दीड तासाचं तुम्हाला बस जर्नी आणि त्याच्यानंतर त्या हजार पायऱ्या आहेत त्या, आणि <clears throat> ते चढण्यासाठी कमीत कमी फोर्टी फाय मिनिट्स आणि बस स्टॉपपासून त्या पायऱ्यांच्या पॉईंटपर्यंत येईपर्यंत तिथपर्यंत तुम्हाला नियर अबाउट ट्वेंटी मिनिट्स, म्हणजे जवळजवळ तुम्ही पन्नास ते एक तास समजा तुम्हाला वरती मंदिरात जाण्यासाठी. जातेवेळी तुम्हाला छान हिरवळ आहे, झाडं आहेत, पाहिजे तेवढे. ज्याला निसर्गाची आवड असेल त्याने नक्कीच इकडे यावं. आणि इकडून आम्ही आता <clears throat> हळूहळू पायऱ्या उतरतोय मी, ह्या पाहू शकता तुम्ही पायऱ्या. आणि थोड्या वेळाने मी आता तरी पण मला अजून अर्धा ते अर्धा तास तरी लागेल. आणि ठिकठिकाणी त्यांनी मंदिरं वगैरे देवाची वगैरे छोटी छोटी मंदिरं आहेत, ते पाहू शकता तुम्ही त्या साईडला इकडे. आणि मस्त एकदम. आता मी येते वेळी डबा आणला होता, डबा खाल्ला मी जंगलात बसून. आता सध्या कोणी नाही, मी एकटाच तिथून चाललो आहे. मस्त वाटतं एकदम बेस्ट, असं गावाला आल्यासारखं फील होतंय. गावाच्या जंगलामधून चालताना जसं फिलिंग होतं तसंच होतंय. आणि हळूहळू आता मी मी खाली उतरणार आहे. आता मला वाटतं आता इकडे तीन वाजून तीन वाजून पाच मिनटं झालेत. तर मी सकाळी घरातून निघालो होतो, साडे अकरा वाजता निघालो होतो. तर साडे अकराला मला बस मिळाली तिकडे. तिकडे बस मिळाल्यानंतर मी तिथून मला वाटतं बाराला दहा दहा मिनटं असताना मला बस मिळाली. ती बस दीड वाजता दीड वाजता इथे धुलेफुल बस स्टॉपवर आले. आणि नंतर माझा तिथून तिकीट वगैरे दोन तीन ठिकाणी मला तिकीट घ्याव्या लागल्या. आणि ते तिकीट दोन तीन ठिकाणी तिकीट वगैरे घ्याव्या लागल्या, कारण एंट्री फीज वगैरे काही ठिकाणी आहे. तर तुम्ही बघू शकता की इकडे छानपैकी हे बघा, इकडून पब्लिक वगैरे हे रस्ते आहेत, इकडे छान हिरवळ आहे, बरीच झाडं आहेत, तशाच ह्या पायऱ्या वगैरे खाली जाण्यासाठी आहेत. आणि छानच आहे एकदम निसर्ग. मी येते वेळी डबा देखील घरातूनच घेऊन आला होता, कारण बाहेर खाणं वगैरे म्हणजे एवढं आता सध्याच्या परिस्थितीमध्ये बरं नाही वाटत. आणि घरात छान जेवण बनवलं होतं, तर मी ते जेवण घेऊन आलो. आणि आता जंगलामध्ये बसलो मी तिथे आणि तिथे जेवण वगैरे केलं आणि आता परतीच्या प्रवासाला लागलो आहे. तर आता तीन पाच झाले, तर मी आता उतरल्यानंतर मला अजून वीस ते पंचवीस मिनटं इथून लागणार आहेत पायऱ्या उतरायला, आणि तिथून परत पुढे दहा ते बारा मिनटं. आणि बस तिथून आज संध्याकाळी ट्रॅफिक असेल तर कदाचित मला दोन अडीच तास पण लागू शकतात, कारण मला तिथून इथून बस पकडल्यानंतर मला ज्ञानेश्वरला जायचं आहे. ज्ञानेश्वर हां, तिथून मग मी चालत माझ्या घरी जाणार. आणि आता जाताना तुम्हाला चांगलं तिथे भगवान बुद्धाचं शांतिवन आहे, तिथे तुम्ही चांगल्या प्रकारे तिथे बसू शकता. एक शांत मन करून कुठलाही मंत्र किंवा कुठल्या मनाला स्वतःच्या हे करू शकता. आणि त्याच्यानंतर वरती गेल्यानंतर एक कालिका माताचं मंदिर आहे आणि त्याच्या खालच्या साईडला एक मोठा स्टोन आहे, त्या स्टोनवर तुम्ही फोटोग्राफी क्लासिक करू शकता. आणि मोठे झोपाळे आहेत, दोन झोपाळे आहेत, त्यांचे चार्जेस काहीतरी मला वाटतं फाय थाउजंड सेवन थाउजंड काहीतरी आहेत. आणि ते झोपाळे लिटरली तुम्हाला त्या दरीमध्ये घेऊन जातात. एवढं प्रचंड मोठे प्रचंड मोठे झोपाळे आहेत, तुम्ही बिलीव्ह करणार नाहीत. आणि तिथून दिसणारा जो व्ह्यू आहे ना, ओहो ऑसम, जबरदस्त. तर मित्रांनो, आज माझं गुरुवार असल्यामुळे माझी ऑफ होती, सुट्टी होती. घरी बसण्यापेक्षा चला अजून इकडे क्लायमेट तसं छानच असल्यामुळे हरकत नाही घरातून निघायला. सेफ डिस्टन्स ठेवा आणि त्या पद्धतीने निघाला तरी पण काही प्रॉब्लेम नाही. असा हा माझा आजचा प्रवास चालला आहे आणि मी आता थोड्या वेळाने खाली त्या मेन गेटला येणार आहे. आता हळूहळू चालत येतो. Thank you. अजून मंडळी बरोबर असते तर अजून मजा आली असती. नो प्रॉब्लेम. वेळ असेल तर नक्कीच जावत राहा आणि निसर्गाचा आस्वाद घेत जावा. आता मी जवळजवळ आलो आहे. आता तुम्हाला इकडे बंगले पण दिसत असतील. या साईडला बरेच बंगले वगैरे आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्ही. छानच वाटलं. थंड आहे पुष्कळ, कारण समोर सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत, प्रचंड रांगा आहेत. तुम्ही बिलीव्ह करू शकत नाही की आपण एवढ्या जवळ त्या रांगांच्या असू शकतो. तर अशा प्रकारे झाडीतून आता बरोबर थंडी वाजले. मी आता माझी कानटोपरी कानटोपरी पण काढली आणि घातली. नो रिस्क. की पुष्कळ थंड आहे असं वाटलं. अजून जॅकेट एक आणलं असतं तर बरं झालं असतं. जबरदस्त. Thank you. बरं वाटतंय. असंच वाटलं नाही, नेपाळ एवढं छान आहे, क्लासिक आहे ना. रिअली तुम्ही या निसर्गाच्या मोहात पडलात ना की तुम्ही परत परत इथे याल. पण चालण्याचा स्टॅमिना मात्र पाहिजे, हजार पायऱ्या तेवढा पाहिजे तुमच्याकडे. तर हे छान स्थळ हे पर्यटक टुरिस्ट प्लेस आहे. धुलेफुल, धुलेफुल म्हणून प्रसिद्ध आहे. फार चांगलं आहे. इथे बघू शकता तुम्ही इकडून. आता हे बघा, हे बरेच आता लोक जात आहेत. तर इकडून लोक वगैरे आहेत आणि हे आता जाणार आहेत. तर कमीत कमी फोर्टी फोर्टी मिनिट्स तरी लागणार ते जायला वरती तुम्हाला. आणि बेस्ट <laughs> एन्जॉईंग एन्जॉईंग जीवनात आता बरं वाटतं. आता गेट आलाय बघा. आता हा धुलीपूलचा गेट, धुलेपूल चढण्याच्या अगोदर हा गेट लागतो. त्या गेटपासून तुमच्या पायऱ्या काउंटिंग व्हायला सुरुवात होतात आणि हजारपेक्षा जास्त आहेत, मला तरी वाटतं हजारापेक्षा जास्त आहेत. त्याच्यानंतर जे कालीमाताचं जे टेम्पल आहे त्याला पण चढण्यासाठी कमीत कमी मला वाटतं शंभर तरी पायऱ्या आहेत. पण तिथून जो नजारा दिसतो, व्ह्यू जो दिसतो, नो क्लासिक, जबरदस्त, मस्तच. हे बघू शकता तुम्ही.
हे बघा, इकडचा क्लायमेट बघा, सुपर्ब एकदम. त्याच्यामधून ते तुम्हाला तिकडच्या पर्वताच्या रांगा देखील दिसत आहेत, छानच. ओके, हे बघा, आता मी हा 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 आता जाते वेळी मी एकटाच होतो, कोणी नव्हतं. पण नंतर एक दोन माणसं मला भेटली, पण सुपर्ब. एकट्याने पण असं वाटलं की कुठेतरी गावामध्ये मी लहानपणी असताना जसा जंगलात भटकंती करायचो तसेच भटकंती करत होतो असं मला लिटरली वाटलं. Superb, superb. तुम्ही पण या नेक्स्ट टाईम माझ्याबरोबर, एन्जॉय करूया आणि निसर्गाचा नक्कीच आस्वाद घेऊया. Thank you, bye bye bye. आता मास्क लावणार आहे. <laughs> Okay, thank you, thank you, thank you, thank you, <laughs> bye bye. Jai Hind, Jai Maharashtra. <laughs>